मॅडमांनी उचलला नाही, उचलला नाही. परत मला रिस्पॉन्स दिला मॅडमांनी, आला की नाना मी असं असं आहे, असं असं मी रजेवरती आहे, मी काही येऊ शकत नाही, तुम्ही यादव आप्पांना करा. मी यादव आप्पांना कॉल केला. यादव आप्पा मला उत्तर देता की मी बाहेरगावी आहे, मी आज येऊ शकत नाही, मी उद्या येईल आणि मग उद्या पंचनामा करेल. सर, आमचं जू जात आहे आणि कर्मचारी जर असं बोलतायत, तू जे होईल ते होईल, जे झालं ते झालं आमच्या भगवानच्या कृपेने.
नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं. हो.
शासनाकडनं फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही असं उडवा उडवीचे उत्तर देता, धुळं काय लांब आहे का? हा, उद्या येतो म्हणजे भगवंताने आम्हाला मारलं, परत अधिकारी पण मारतायत, अधिकारी पण असे उत्तर देत आहेत साहेब.
खालच्या वालांनी बी मारायचं मग.
नाही नाही,
तर आमची एवढी तुम्हाला हात जोडून विनंती सर
बरोबर आहे. नाही, असू दे.
नाना होईल तुमचं काम, काय टेन्शन नाही घेऊ.
की अधिकाऱ्यांवरती तुम्ही दबाव ठेवा, एवढी आमच्या हात जोडून तुम्हाला विनंती की जर आमच्यासारख्या राजकीय लोकांना जर असं उत्तर भेटत असेल तर सामाजिक लोक काय करतील?
नाना होईल, काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
सोडूनच द्यायचं मग.
ना ना, तलाठ्यांना नोटीस काढा.
ते काय करतील? हा, ते काय करतील?
त्यांचा फोन स्विच ऑफ येतोय ना, नोटीस काढा.
हा, काय करतील सामान्य लोकांना?
नाना होईल, काय टेन्शन नाही.
सर,
आपण पाणी करू.
हे सुद्धा आम्हाला सांगता 12-1 वाजता येईल म्हणे.
धीर धीर द्यायचं काम करा फक्त, एवढं
हा,
हो नाना,
त्यांच्या अपेक्षा बाकी काय.
की फक्त शब्द
सकाळी 8 वाजेला येऊन गेलो होतो नाना.
आपण करणार आहे, करणार आहे.
साहेब, साहेब माझं काय म्हणणं आहे की तुम्ही आम्ही तुम्हाला दिला
धीर द्यायचं काम राहतं.
मला भेटले, मी सांगू.
धीर द्यायचं काम राहतं शेतकऱ्यांना.
बरोबर साहेब, आता तुम्हाला यांनी हे माझे रिश्तेदार आहेत,
हो भाई,
बरोबर.
यांनी तुम्हाला कॉल केले, तुम्ही लगेच आले, मी तुमच्याबद्दल धन्यवाद आहे
तेव्हा आलो होतो, सांगा ना यार. 8 वाजता येऊन गेले होते भाई.
नाही नाही नाही, असू द्या, असू द्या.
साहेब, बरोबर?
आमचं कामच आहे ते.
हा बरोबर. पण यांनी बरोबर नाना आम्ही अर्ध्या तासात येतो, तुम्ही 12-1 वाजता उत्तर देता, 12-1 वाजता
नाना 8 वाजेला येऊन गेलो होतो, सांगा ना हो भाई. 8 वाजता होतो ना भाई मी इथे.
पुढं मला भेटले का?
जगदीश मला
नाही नाही
मला भेटले का?
भेटला नाही,
नाही नाही,
तुम्ही
जगदीशला भेटले ना.
आले तुम्ही पण ते
गावात आले सर, गावात
ऐकून घ्या.
त्यांना असं झालं, ते ते बोलले तर.
आले तुम्ही, पण आम्हाला भेटले का? रडलोय नाही ते कधी रडलो नाही, या लोकांना विचारून पहा, कधी रडलो नाही, कारण की माझी एवढी नुकसान झाली आहे आणि तुम्ही असं उत्तर देता.
होईल नाना, तुमचं काम होईल. तुमच्या शब्दात
ते तर ठीक आहे, आम्हाला काय आता मी तहसीलदार साहेबांना रिक्वेस्ट केली, तुमच्या मी सगळ्यांबद्दल तक्रार करणार आहे, पण माझ्यावरती आज फाशी आहे म्हणून मी जास्ती बोलत नाही, एवढीच माझी विनंती.
नाही होणार.
नाही नाही, असू दे, ठीक आहे. आज कसं.
सर, बघून या सर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.